केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केंद्रीय मंत्री नारायण राणे व शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यातील राजकीय संघर्ष हा सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. आता यात आणखी भर पडली असून राम मंदिराच्या मुद्द्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी थेट आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली असून त्यांना थेट खडेबोल सुनावलेले आहे. पहा काय म्हणालेत नेमके केंद्रीय मंत्री नारायण राणे.
2014 के बाद में राम मंदिर बनाने का काम शुरू हो गया और अभी पूरा हो रहा है, 10 तारीख तक पूरा होगा. तो राम मंदिर कौन बनाया? इंडिया के खाली उद्धव छोड़ के 140 करोड़ जनता जानती है राम मंदिर कौन बनाया, मगर उसको कुछ अच्छा दिखता ही नहीं है, अच्छा बोल नहीं सकता है. इसलिए मैं बोलता हूँ, पागल हो गया. अभी उसकी सत्ता जाने से वो क्या बोलता है उसको भी नहीं पता है.
ला भाजपची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का, असा सवाल आहे तो काल उद्धव ठाकरे यांनी यादव
तुम्हाला दुसरा प्रश्न नसेल, मी त्याला काय अक्कल आहे बाबा? त्याला म्हणा, भाजपची प्रॉपर्टी नाही, रामदेव आहे, तो सगळ्यांची प्रॉपर्टी होऊ शकतो, पण त्या रामाची आठवण आणि मंदिर हे भाजपने बांधलं. आता जनता ठरवेल त्याचं श्रेय कोणाला द्यायचं, हे जनता ठरवेल. तो उद्धव ठाकरेला रेडी गेम सारखं काही पण विकृतपणे बोलण्याची काही गरज नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केल्यास सध्या केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे असो किंवा त्यांचे पुत्र निलेश राणे असो किंवा आमदार नितेश राणे असो, हे केव्हाही संधी मिळेल त्या ठिकाणी उद्धव ठाकरे असो किंवा आदित्य ठाकरे असो यांच्यावर टीका करण्याची संधी सोडत नाहीत. त्यामुळे राणे कुटुंब असो किंवा ठाकरे कुटुंब असो यांच्यामध्ये असलेले आरोप प्रत्यारोप महाराष्ट्राच्या जनतेला काही नवीन आहेत. यातच आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी देखील थेट आता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली असून त्यांना खडे बोल सुनावले असल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.